महाविद्यालयातील निरोप समारंभाच्या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना तरुणीनं घेतला जगाचा निरोप. परांडा महाविद्यालयातील निरोप समारंभाच्या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना जागेवरच कोसळल्यानं भविष्याचं स्वप्न रंगविणाऱ्या तरुणीनं जगाचा निरोप घेतला. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी रा. गे. शिंदे महाविद्यालयाच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात घडली. महाविद्यालयातील वर्षा खरात ही विद्यार्थिनी विज्ञान शाखेत पदवीच्या तिसऱ्या वर्षाचं शिक्षण घेत होती. शेवटच्या वर्षातील विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आले होते. त्याच कार्यक्रमात वर्षा मनमोकळेपणानं मनोगत व्यक्त करताना आयुष्यावर बोलत बोलत असतानाच ती अचानक कोसळली. यातच तिचा चटका लावणारा मृत्यू झाला. सारेच हळहळले. महाविद्यालयीन शिक्षणानंतर आयुष्याचं चित्र रंगवीत असताना, भविष्याचं मनोहरी स्वप्न पाहत असताना कार्यक्रमात खळखळून हसणाऱ्या वर्षानं अचानक जगाचा निरोप घेतला. अत्यंत हदयद्रावक घटनेनं अनेकांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. जीवन किती क्षणभंगूर आहे हे या दुर्दैवी घटनेनं पुन्हा अधोरेखित केलंय.